तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत श्री साई समर्थ सिमेंट प्रोडक्शन आणि पेविंग ब्लॉक इंडस्ट्रीत, जे की वडगाव पान इथं आहे, वडगाव पान इथं आहे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर आपल्यासोबत आहे कंपनीचे मालक.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर काळे, वडगाव पान आणि तालुका संगमनेर. तर संगमनेरपासून एक 5 किलोमीटरवर माझे लोणी हायवे रोडवर कंपनी आहे, श्री साई समर्थ सिमेंट प्रॉडक्ट. ते 3D डिझाईनमध्ये, हो, लाल कलर 3D डिझाईनमध्ये षटकोन पण आहे त्याच्यामध्ये. हो, षटकोन आहे त्याच्यामध्ये, ग्रे पण येतो, व्हाईट पण येतो, ब्लॅक पण येतात. पाहिजे तसे त्याच्यामध्ये 3Dमध्ये ते पण पॅटर्न भेटून जातात.
तर मित्रांनो, आपल्याला यांच्याकडे मल्टिपल डिझाईन आहे, वेगवेगळा कलर आहे. जसं साहेबांनी सांगितलं की त्यामध्ये वेगवेगळे कलर, वेगवेगळे पॅटर्न आहे, जसं आपल्याला पाहिजे आणि मजबूती आहे. यांचं जे प्रोडक्ट आहे चांगल्या दर्जाचं आहे आणि अतिशय उत्तम आहे. तर आपल्या या परिसरामध्ये, जसं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कुणालाही आपल्याला हे प्रोडक्ट पाहिजे असेल, पेविंग ब्लॉक पाहिजे असेल किंवा जे बसणाऱ्या सिमेंटची बाकडी पाहिजे असेल, तर तुम्ही नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर आपल्याला चांगल्या दर्जाचं प्रोडक्ट यांच्याकडे मिळेल आणि आपल्याला खात्री आहे की आपण यांचे जे प्रोडक्ट वापरून आपण नक्कीच खुश व्हाल आणि पुन्हा एकदा इकडे व्हिजिट कराल. तर धन्यवाद साहेब, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला पुन्हा आम्हाला लाईक करा.